आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. सावरोलीतील 300हून अधिक आदिवासी भगिनींना संतोष बैलमारे यांनी साडी देऊन केली भाऊबीज. 12 वर्ष परंपरा कायम, आदिवासी महिला मनोमन सुखावल्या. खालापूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधवांची वस्ती आहे. या गरीब समाजात सणासुदीच्या दिवसात आर्थिक बाजू हातावर कमकुवत दिवस भागविताना आदिवासी समाजाला कसरत करावी लागते. त्यामुळे सावरोली येथील राष्ट्रवादीचे खालापूर तालुका अध्यक्ष तथा सावरोलीचे सरपंच संतोष बैलमारे यांनी सावरोलीतील आदिवासी महिलांना साडी देऊन भाऊबीज भेट दिली आहे. मागील 12 वर्षाची परंपरा कायम राखल्यानं आदिवासी महिलांच्या चेहऱ्यावर वेगळा आनंद दिसून आल्यानं आपल्याला या आदिवासी भगिनींना भाऊबीज करण्याची संधी मिळत असल्यानं खऱ्या अर्थानं दिवाळीचा आनंद मिळत असल्याची प्रतिक्रिया संतोष बैलमारे यांनी दिली आहे. दिवाळी सणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, मात्र महागाईच्या दिवसात गरीब कुटुंबांना सणाचा आनंद लुटणं कठीण झालंय. गणपती व दिवाळी हा सण मोठा मानला जातो, त्यामुळे सावरोलीचे सरपंच संतोष बैलमारे हे मागील 12 वर्षापासून सावरोलीतील आदिवासी महिलांना गणपती उत्सव व दिवाळीत साडी देऊन भाऊबीज साजरी करत असतात. याच अनुषंगानं बुधवारी आनंद आदिवाडी व निफान आदिवासी वाडीतील जवळपास 300हून अधिक महिलांना साडी देऊन भाऊबीज केली. यामुळं आदिवासी महिला मनोमन सुखावल्या. यावेळी ग्रामपंचायत सदस्य समाधान बैलमारे, शुभम किलंजे, नंदकुमार पाटील, गजानन बैलमारे, सचिन पाटील, नथुराम बैलमारे, तंटामुक्ती अध्यक्ष संतोष केदारी, नथुराम नारायण बैलमारे, रघुनाथ पाटील, रवी पाटील, अशोक पाटील, किशोर घोसाळकर, नागेश मेहत्तर, प्रशांत गोपाळे, योगेश बैलमारे, चंद्रकांत बैलमारे, गुरुनाथ घोसाळकर, अमित बैलमारे, अशोक वाघमारे, पंकज हिलम, संदीप घोसाळकर, चंद्रकांत वाघमारे, मंगेश जगताप, पंकज बैलमारे, अतिश पाटील, अतिश बैलमारे, अमर बैलमारे, रवी वाघमारे, संजय पवार, गंगाराम पवार यांसह अन्य मान्यवर कार्यकर्ते उपस्थित होते.